गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक जण सोन्याची खरेदी करतात. मात्र यंदाच्या गुढीपाडव्याला सोन्याची खरेदी ग्राहकांच्या खिशाला फटका बसवू शकते. याचे कारण म्हणजे गुढीपाडव्याच्या एक दिवस अगोदर म्हणजेच आज सोन्याचे भाव पुन्हा वाढले आहेत. गुड रिटर्न्स वेबसाईटनुसार आज सोन्याचे दर वाढले आहेत. चोवीस कॅरेट सोन्याच्या दरात दोनशे वीस रुपये प्रति दहा ग्रॅम इतकी वाढ झाली आहे. तर शंभर ग्रॅम सोन्याची किंमत नऊ लाख तेरा हजार पाचशे रुपये इतकी झाली आहे. बावीस कॅरेट एक ग्रॅम सोनं आज आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांना मिळेल. बावीस कॅरेट आठ ग्रॅम सोनं सदुसष्ट हजार रुपयांना मिळेल. शंभर ग्रॅम म्हणजेच एक तोळा सोन्याचा भाव आज त्र्याऐंशी हजार सातशे पन्नास एवढा आहे. तर शंभर ग्रॅम सोन्याचा भाव आठ लाख सदोतीस हजार पाचशे रुपये इतका आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.